पावाच्या किमतीत वाढ अनिवार्य, पंचवीस जानेवारीपासून पंधरा ते वीस टक्के दरवाढ, नाशिक बेकरी असोसिएशनची घोषणा. नाशिक बेकरी असोसिएशनने पावाच्या किमतीत पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पंधरा ते वीस टक्के दरवाढ करण्याची घोषणा केली आहे. गेल्या काही वर्षांपासून वाढती महागाई, कच्च्या मालाच्या किमतीमध्ये झालेली वाढ, इंधन खर्च आणि मजुरीत झालेली वाढ यामुळे बेकरी व्यवसाय अडचणीत सापडला आहे. संघटनेनं म्हटलं आहे की पाव उत्पादन करताना बेकरी उद्योजकांना प्रामाणिकपणे आणि प्रसंगी आर्थिक झळ सोसत व्यवसाय करावा लागत आहे. राज्यभरात इतरत्र पावाच्या किमतीत वाढ झाली असतानाही नाशिकमधील बेकरी उत्पादकांनी ग्राहकांसाठी जुने दर कायम ठेवले होते. मात्र मैदा, तेल, इंधन आणि मजुरीच्या किमतींमध्ये झालेली प्रचंड वाढ लक्षात घेऊन दरवाढ करणं आता अनिवार्य झालं आहे. ग्राहकांना या परिस्थितीचं गांभीर्य समजून सहकार्य करावे अशी नम्र विनंती नाशिक बेकरी असोसिएशनने केली आहे. पाव हा दैनंदिन जीवनातील हक्काचा आणि सर्वप्रिय पदार्थ आहे. आम्ही ग्राहकांचं हित लक्षात घेऊन पुढेही दर्जेदार सेवा देण्यासाठी कटिबद्ध राहू, असे संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.